मी आपल्या मंडळाबद्दल बोलायचं झालं तर 1894ला अखिल मंडई मंडळाची स्थापना झाली. 1893ला दगडूशेठ हलवाई गणपती स्थापना झाली आणि गणेश उत्सव त्यावेळेला सुरू झाला.
सुरू झाला. बरोबर.
टिळकांनी मानाच्या 5 गणपतींना त्यावेळेला क्रम दिला.
बरोबर.
गणेशोत्सव कमी होता, म्हणजे त्या क्रम देण्यामागं सुद्धा काहीतरी कारणं होती.
हं, हं.
म्हणजे पहिलं ग्रामदैवत म्हणून कसबा गणपतीचं नाव पहिलं घेतलं, 2 नंबरला जोगेश्वरी घेतलं, 3 नंबरला पैलवानांचा गणपती म्हणून गुरुजी तालीमचा गणपती घेतला, 4 नंबरला तुळशीबागेचा गणपती घेतला, 5 नंबरला टिळकांनी स्वतःचा नंबर 5वा ठेवला.
अच्छा. हं, हं. बरोबर.
असे 5 मानाचे गणपती त्यावेळेला सुरुवात झाली आणि त्यांना ते मान दिले गेले.
बरोबर.
अशा पद्धतीने गणेशोत्सव त्या काळात साजरा झाला. अनेक ठिकाणची लोक स्वातंत्र्याच्या कारणासाठी म्हणून त्या निमित्ताने एकत्र येऊ लागले. गणेशोत्सवाला त्यावेळेला इंग्रजांचे निर्बंध नव्हते, त्यामुळे लोक एकत्र येण्याचं काहीतरी कारण पाहिजे म्हणून हे कारण ठोस होतं आणि त्यामुळेच आपल्याला स्वातंत्र्य लढ्याला सुरुवात जास्त जोरात पद्धतीने चालू झाली.
हं, हं. बरोबर. त्यानिमित्ताने एकत्र मीटिंग व्हायच्या, काही मोर्चे आखले जायचे, प्लॅनिंग केले जायचे.
गणेशोत्सवामुळे काय झालं, मेळ्याच्या निमित्ताने मेळे भरवले जायचे. अगदी दिल्लीपासून वेगवेगळे राजकीय, सामाजिक सर्व जे कार्यकर्ते होते, नेते मंडळी होती, ती भाषण देण्याच्या निमित्ताने इथं यायची.
बरोबर.
भाषणाचा हेतू एकच असावा की लोकांनी एकत्र यावं, सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन हा उत्सव साजरा करावा आणि त्यातून स्वातंत्र्याला कशी चालना मिळेल ह्याच्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे.
बरोबर.